मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर एक नाही महिब्या मैदानात दाखल झाला आहे वडगावच्या आणि आज बऱ्याच दिवसानंतर एक नाही आलेला एक नाही दोन नंबरच्या गटात पळून गट पास झालेला आहे आणि त्याच्याच बाजूला इथे ठाकूर पण बांधलाय बघा. तर अ, नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवट तुमच्या सर्वांचं स्वागत करतो शेतकरी राजाला यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलोय विध्याशेट भोहिर यांच्याकडे आणि आज त्यांची नवीन खरेदी झालेली आहे सर्जेची, अ, फडकेंचा सर्जा आहे आणि त्यांनी आज नवीन खरेदी आहे आणि आज अ, नवीन खरेदी घेतल्यानंतर दुसरंच मैदान असेल ना, दुसरं का पहिलं?
यो दुसरं दुसरं पहिला नागोबाला एक नंबर केला मानक्या बरोबर.
दुसरं मैदान ना? अच्छा, आणि त्याच्यानंतर आज हे दुसरं मैदान महिब्याबरोबर आणि महिब्याबरोबर आज गटपास.
दुसरा मायब्या बरोबर गटपास झालाय, गटपास झाला.
तर अ, काय सांगचाल?
काय सांगचाल मग आता एक नंबरचाच बैल भेटलाय आम्हाला आता.
हा,
अं, आता कुबेरची आणि याची गाडी आम्ही मुंबईला पळवणार, इथं नाही पळवणार, मुंबईला पळवणार.
अच्छा, मग कसं काय ठरलं आता, कसं काय?
व्यवहाराचं कसं झालं, शेटला डायरेक्ट फोन केला मी, मला समजला का बैल द्यायचा आहे.
हम्म. हा. हा.
ते लोकांनी केलं तर असं म्हणजे किंमत अं, फोडायला नाही सांगितली शेटनी पण, हा म्हणजे गुपित आहे.
अच्छा, किमती जरा दे.
पण शेटला डायरेक्ट बोललो, शेट एवढ्यात मला बैल पाहिजे.
हा.
लगेच सांगितलं घेऊन जा बैल, आपले घरी बैल चालाय, दुसऱ्यांना बैल दिलता ते म्हणजे घेतला आपल्या दुसरेही जास्त पैशात, पण शेट बोलला आपले घरी बैल चाललाय, तुम्ही न्या.
हम्म.
हा ठरला आणि पैसे दिला आणि बैल आणला.
अच्छा, मग तसा व्यवहार ठरला आणि आता
शेट बोलला आधीच बैल न्या, शेट बोलला तसा नको, पैसे दिले तर मी बैल नेईन.
हा. हा. अच्छा, सुंदर असा व्यवहार झाला.
हा हा सुंदर सुंदर, काहीच नाही, एक शब्दातच, मागं नाही पुढं नाही काहीच नाही, एक शब्द फक्त बोललो शेटला, एवढे मला बैल पाहिजे बस.
आणि अच्छा, मग आता काय सांगचाल, पहिला अनुभव कसा होता पहिल्याच मैदानात घेतल्या घेतल्या कसं?
घेतल्या घेतल्या त्यांनी गुलाल केला.
कारण की बैल पळतो हे सगळ्यांना माहिती आहे, आधी नियोजन व्यवस्थित नसल्यामुळं.
बैल पलतो फक्त नियोजन नव्हता बरोबर, त्यांच्या इथं शेट आतमध्ये असल्यामुळं कसं आहे लक्ष नव्हता बैलावर, आणि नख्या बिक्या लय वाढलेल्या बैलाच्या, पहिल्या नख्या करून घेतल्या.
हा. अच्छा,
समापत्रीवाल्याला बोलवला तो शेट नख्या करायला लागतील
व्यवस्थित सगळं करून नंतर आता नियोजन तुमच्याकडे आलं, तुम्ही खरेदी घेतली तुमच्याकडे नियोजन आलं.
व्यवस्थित. हा
आणि
नियोजन आता ही पोरं सर्व करतात, पायऱ्या पायऱ्या बिऱ्याचा
हा, अं, आज दुसरा पायरा आणि तो पण एकदम चांगले टॉपचा पायरा केला आणि सुंदर अशी गाडी पळाली आणि प- पळाल्यानंतर गटपास झाली आता.
टॉपचाच पायरा आहे तो, टॉप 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 टॉप. हो हो.
तर कसं काय हा पायरा जुळून आला, कसं काय?
हे आता आपलं शाहरुख मुलानी आहे ना, त्यांनी मास्तरला काहीतरी फोन केला आणि त्यांनी पायरा केला तो, असं आहे.
हा, अच्छा, कारण की बरेच दिवस झाला महिब्या पण मैदानात नव्ह-
मायव्या पण मैदानात नव्हता,
आणि आज बरेच दिवसानंतर त्याचं पण पहिलंच मैदान आहे.
हा पहिलंच पहिलंच मैदान आहे, चांगली गाडी पळाली.
सुन सुंदर अशी गाडी पळाली.
हो.
तर पुढच्या सेमी आणि फायनलसाठी तुम्हाला शुभेच्छा.
तर अं, काय सांगचाल आता, कसं पायरा जुळवून आणला तुम्ही काय?
काय झालं, नमस्कार, माझं नाव शाहरुख मुलानी.
हम्म.
मी सदा मास्तरांना फोन केला होता ठाकूरसाठी.
हा.
मास्तर म्हणले ठाकूरचं नियोजन झाले, म्हणजे आपण ॲक्च्युली पुसेगावसाठीच फोन केला होता.
अच्छा. हम्म. अच्छा.
हां, तर मास्तर म्हणले की आपल्या इथे एक मैदान पडले पाच तारखेला, तर तिथं महिब्यावर गाडी हा चालतंय म्हणलं, मग महिब्यावर गाडी हा असं मग पायरा मग आपलं एका शब्दावर मास्तरने आपल्याला बैल दिला.
हम्म. मग अच्छा. आणि मग कसं काय म्हणजे आता नियोजन गाडीच पळाली आता कसं काय?
गाडी एक नंबर पळाली आता, बायानं गाडी आणली, एक नंबर गाडी पळते.
हम्म.
बघू आता सेमीला कसं होतं काय.
मग आता पुसेगावसाठी कसं काय नियोजन आता याचं?
पुसेगावला पण चाललंय नियोजन, आज संध्याकाळी फायनल होईल नियोजन.
म्हणजे आज फायर ठरेल संध्याकाळी?
हो, आज संध्याकाळी पायरा फायनल होईल.
काही ह्योच फायर आहे?
नाही चा- म्हणजे राहिला तर गुलदस्ताच आहे तसा, बघू आता संध्याकाळपर्यंत कळेल आपल्याला.
गुलदस्त्यात गोल गुलदस्त्यात <laughs> चालतंय.
हो.
हा.